नमस्कार सगळ्यांना, कॉलेज लव्ह स्टोरी या कथेचा भाग वन सुरू करत आहे. ए वेद्या, अरे थांब, खरंच सांगते, आज तू माझ्या हातून मरणार आहेस. खुशीचा आवाज कॉलेजच्या पूर्ण कॉरिडॉरमध्ये घुमत होता. वेदांत पुढे पळत होता आणि मागे वळून हसत होता. त्याच्या हातात खुशीची गुलाबी रंगाची पाण्याची बाटली होती, जी तो मुद्दाम तिला दाखवून दाखवून पळवत होता. वेदांत म्हणाला, आधी सॉरी बोल, मगच देणार. तू माझा डबा कसा संपवलास? खुशी धापा टाकत म्हणाली, मी नाही संपवला, तूच खाल्लास सगळा आणि वरून माझीच बाटली घेऊन पळतोस. वेदांत प्लीज यार, सगळे बघतायत, नको ना सीन क्रिएट करू. ही त्या दोघांची रोजचीच गोष्ट होती. वेदांत आणि खुशी कॉलेजचे Tom & Jerry, लहानपणापासूनचे मित्र, पण त्यांचं पटलं असं एकही दिवस जात नसे. भांडल्याशिवाय त्यांचा दिवसच पूर्ण होत नव्हता. वेदांत मल्होत्रा कॉलेजचा स्टार, हँडसम, श्रीमंत आणि थोडासा फ्लर्टी. मुली त्याच्या एका स्माईलवर फिदा होत्या. तो क्रिकेट टीमचा कॅप्टन होता आणि गिटार पण मस्त वाजवायचा. आणि खुशी देशमुख अगदी नावासारखी नेहमी हसणारी, पण स्वभावाने एकदम मुलांसारखी. जीन्स टी शर्टमधली बिनधास्त आणि बोलकी. ती तिचं दुःख नेहमी हसण्यामागे लपवायची आणि ते ओळखणारा फक्त वेदांत होता. त्यांची ती पळापळ थेट कॅन्टीनमध्ये जाऊन थांबली. वेदांत एका टेबलवर चढला आणि बाटली हवेत उचलून ओरडला. वेदांत म्हणाला, Attention please ladies and gentlemen, आज ही खुशी देशमुख मला सॉरी बोलणार आहे, कारण हिने माझ्या डब्यात फक्त दोनच पराठे आणले होते. बोला, हा अन्याय नाही का? सगळं कॅन्टीन हसायला लागलं. खुशीची पार वाट लागली. ती लाजेने लाल झाली. खुशी म्हणाली, वेदांत माझी उत वेदांत खाली उतर, माझी इज्जत नको काढू, प्लीज उतर खाली. वेदांत म्हणाला, नो, आधी सॉरी म्हण. शेवटी वैतागून खुशी ओरडली, ओके सॉरी, झालं आता, दे माझी बाटली. वेदांत एका हिरोसारखा खाली उतरला आणि बाटली तिच्या हातात दिली. तो म्हणाला, हा असं लाईनवर यायचं, चल आता मी तुला माझ्या पैशांनी खाऊ घालतो, तुझ्या पराठ्यांनी काही माझं पोट भरलं नाही. ते त्यांच्या नेहमीच्या टेबलवर जाऊन बसले. खुशी थोडी रुसून म्हणाली, तुला मज्जा येते ना मला असं सगळ्यांसमोर त्रास द्यायला? वेदांत हसून म्हणाला, हो खूप येते. आणि तू काय कमी आहेस का? मागच्या आठवड्यात लेक्चरमध्ये माझ्या शर्टवर पेनाने कोणी डिझाईन काढलं होतं? खुशी हसून म्हणाली, तो अपघात होता. तेवढ्यात रिया तिथे आली. रिया म्हणजे कॉलेजची चालती बोलती ब्रेकिंग न्यूज. रिया म्हणाली, हे गायज, व्हॉट्सअप, परत चालू झालं तुमचं Tom & Jerry. ऐका ऐका ऐका, एक नंबर बातमी आहे.
खुशीने सँडविचचाच घास घेत विचारलं. काय झालं आता? रिया उत्साहाने म्हणाली, आपल्या कॉलेजमध्ये एक नवीन मुलगी आलीये एफ वाय बी एमध्ये. म्हणतात की खूपच सिंपल आणि सुंदर आहे. एका छोट्या शहरातून आलीये आणि मेन गोष्ट, ती कोणालाच भाव देत नाही. वेदांतने खांदे उडवले आणि म्हणाला, सो? येऊ दे, त्यात काय एवढं? रिया म्हणाली, अरे ती वेगळी आहे. तुझ्यासारख्या हॉटशॉट लोकांना ती भाव पण देत नाही म्हणे. फुल ॲटिट्यूड आहे. आर्या पाटील नाव आहे, आर्या पाटील. आणि अगदी त्याच वेळी कॅन्टीनच्या दारातून एक मुलगी आत आली. सिंपल सर्व सलवार कमीज, डोळ्यात एक वेगळाच आत्मविश्वास आणि चेहऱ्यावर शांत भाव. ती चालत असताना तिचा पाय चुकून एका मुलाला लागला. ती हळूच म्हणाली, सॉरी. तो मुलगा मयूर आणि त्याचे मित्र हसायला लागले. मयूर म्हणाला, ए हिरोईन, दिसत नाही का? कुठे बघून चालतेस? आर्या शांतपणे त्याच्याकडे बघत राहिली, काहीच बोलली नाही. मयूर परत म्हणाला, काय झालं? बोलायची सोय नाही का? नवीन दिसतेस कॉलेजमध्ये. आर्याने एक श्वास घेतला आणि शांतपणे म्हणाली, मी कुठे बघते तो माझा प्रश्न आहे, पण तुम्ही कुठे बघताय हे तुमच्या बोलण्यावरून कळतंय. आणि हो, जरा नीट बोला. हे ऐकून मयूर आणि त्याचे मित्र शॉक झाले. आजपर्यंत त्यांना असं उत्तर कोणीच दिलं नव्हतं. मयूर रागाने म्हणाला, जास्त बोलायला लागलीस तू. नवीन आहेस ना, शिकवतो तुला. तो पुढे जाणार तेवढ्यात वेदांत उठून त्यांच्यामध्ये आला. त्याने मयूरच्या खांद्यावर हात ठेवला. वेदांत म्हणाला, मयूर चिल, नवीन आहे ती, जाऊ दे. मयूर म्हणाला, पण वेदांत, बघ ना कशी बोलते. वेदांतने त्याला मध्येच तोडलं, मी बघितलं, तिचं काही चुकलं नाही. विषय संपव. त्याच्या आवाजात इतका दम होता की मयूर गप्प बसला. आर्याने एकदा वेदांतकडे बघितलं. तिच्या नजरेत thanks होतं, पण ती एक शब्दही बोलली नाही. ती शांतपणे तिथून निघून गेली आणि दुसऱ्या टेबलवर जाऊन बसली. वेदांत तिच्याकडे बघतच राहिला. आज पहिल्यांदाच असं झालं होतं की एका मुलीने त्याला साधं thanks पण म्हटलं नव्हतं. खुशी त्याच्याजवळ आली आणि त्याला धक्का देत म्हणाली, काय रे, कुठे हरवलास? आवडली की काय? वेदांत भानावर आला आणि हसून म्हणाला, काहीही बोलू नकोस. ती तर तुझ्यासारखीच डोक्याने सटकलेली दिसते. खुशीने डोळे मोठे केले. खुशी म्हणाली, काय म्हणालास? मी सटकलेली? थांब तू. आधी ती परत त्याच्या मागे धावायला लागली. त्यांचं भांडण पुन्हा सुरू झालं होतं, पण यावेळी वेदांतच्या मनात कुठेतरी त्या नवीन आलेल्या शांत पण स्वाभिमानी मुलीने, आर्याने एक जागा बनवली होती. वेदांतच्या मागे धावून धावून खुशीची पुरती दमछाक झाली होती. अखेर तिने हार मानली आणि कॉरिडॉरमधल्या एका बेंचवर धडकन बसली. वेदांतही तिच्या बाजूला बसला. हसून हसून त्याच्या पोटात दुखायला लागले होते. खुशीने धाप लागलेल्या आवाजात म्हटले, खरंच वेदांत, तू कधी सुधारणार नाहीस. सगळ्या कॉलेजसमोर माझा तमाशा केल्याशिवाय तुला चैनच पडत नाही. वेदांतने तिच्या डोक्यावर एक हलकासा टपला मारला आणि म्हणाला, ए ड्रामा क्वीन, मी कुठे तुझा तमाशा केलाय? मी तर फक्त तुझ्या डायटिंगच्या प्लॅनमध्ये मदत करत होतो. दोन पराठे खाऊन तुझं वजन वाढलं असतं ना. खुशीने त्याच्याकडे रागाने पाहिलं, पण तिच्या डोळ्यात हसू दिसत होतं. ती म्हणाली, हो का? मग माझ्या पाण्याची बाटली पळवून तू कोणती मदत करत होतास? मला डिहायड्रेशन व्हावं म्हणून? वेदांत म्हणाला, अगदी बरोबर. पाणी कमी प्यायलीस की तुझं वॉटर वेट कमी होईल. बघ मी तुझा किती विचार करतो. त्यांच्या या बोलण्यातच धिया रिया धावत पळत तिथे आली. तिचा चेहरा एखाद्या ताज्या बातमीने पूर्णपणे उजळला होता. रिया म्हणाली, गाईज गाईज, तुम्ही ऐकलं का? ती मुलगी आर्या पाटील, तिने मयूरला कशी लाईनीत आणली. हे पूर्ण कॉलेजमध्ये पसरलंय. सगळे तिच्याबद्दल बोलतायत. She is the new talk of the town. खुशी लगेच उत्साहाने म्हणाली, वा, व्हायलाच पाहिजे. त्या मयूरला असंच पाहिजे. स्वतःला काय समजतो कोण जाणे, पण खरंच ती मुलगी एक नंबर आहे. किती शांतपणे पण किती करेक्ट बोलली ती. वेदांत मात्र शांत होता. तो काहीतरी वेगळ्याच विचारात हरवला होता. त्याचा चेहरा एकदम गंभीर झाला होता. खुशीने त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्याला हलवले. खुशी म्हणाली, काय रे, कुठे हरवलास? परत तिच्याच विचारात का? आवडली की काय तुला ती? वेदांत भानावर येत म्हणाला, काहीही काय, मी फक्त विचार करत होतो की ती खरंच वेगळी आहे. म्हणजे तिच्या जागी दुसरी कोणती मुलगी असती तर घाबरली असती किंवा रडायला लागली असती. पण ती तिच्या डोळ्यात भीती नव्हती, एक आत्मविश्वास होता. रियाने डोळा मारत म्हटले, ओहो, वेदांत मल्होत्राला पहिल्यांदाच कोणी मुलगी इंटरेस्टिंग वाटली आहे. ही तर ब्रेकिंग न्यूज आहे. वेदांतने तिला चिडवत म्हटले, तू तुझं न्यूज चॅनल बंद कर आणि लेक्चरला चल. प्रोफेसर देवधरांचा तास आहे. उशीर झाला तर ते आपल्याला क्लासच्या बाहेर उभं करतील. प्रोफेसर देवधरांच्या नावावर तिघेही थोडे गंभीर झाले आणि क्लासच्या दिशेने चालू लागले. पण चालतानाही वेदांतच्या डोक्यातून आर्याचा चेहरा जात नव्हता. तिचा तो शांत स्वभाव, तिचे ते भेदक डोळे आणि तिचा तो स्वाभिमानपणा. काहीतरी होते तिच्यात जे त्याला तिच्याकडे खेचत होते. आजपर्यंत हजारो मुली त्याच्या मागे होत्या, पण तो कधीच कोणासाठी असा बेचैन झाला नव्हता. दुसरीकडे कॅन्टीनमधून बाहेर पडल्यावर आर्या थेट लायब्ररीत आली होती.
तिला गोंधळ, आरडाओरडा अजिबात आवडत नसे. शांत जागा तिला नेहमीच आकर्षित करायच्या. तिने लायब्ररीच्या एका कोपऱ्यातील जागा निवडली आणि आपल्या बॅगेतून पुस्तक काढली. पण तिचं लक्ष पुस्तकात लागत नव्हतं. तिच्या डोळ्यासमोर सारखा तोच प्रसंग येत होता. मयूरचं ते उद्धट बोलणं आणि मग त्या मुलाचं, वेदांतचं म्हणजे येऊन तिला मदत करणं. आर्या स्वतःशीच विचार करत होती, शहरातली मुलं अशीच असतात का? किती अहंकार आहे त्यांच्यात. पण तो मुलगा, त्याचं नाव काय घेतलं होतं त्याच्या मित्रांनी? वेदांत. तो तर त्यांच्यातलाच एक वाटत होता. मग त्याने मला का मदत केली असेल? सगळेच काही सारखे नसतात का? नाही आर्या, तू या फंदात पडायचंच नाही. तू इथे शिकायला आली आहेस, फक्त अभ्यास अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचं. हे श्रीमंत बिघडलेले मुलगे यांच्यापासून चार हात लांबच राहायचं. तिने मनाला समजावलं आणि पुस्तकात डोकं खुपसलं. तिला मॉडर्न इंडियन हिस्ट्री या विषयावर एक असाइनमेंट मिळाली होती आणि त्यासाठी तिला एक विशिष्ट पुस्तक हवं होतं. तिने लायब्ररीयनकडे चौकशी केली आणि ते पुस्तक असलेल्या शेल्फकडे गेली. इकडे वेदांत क्लासमध्ये बसला होता, पण प्रोफेसर देवधर काय शिकवत आहेत याकडे त्याचं लक्षच नव्हतं. तो फक्त खिडकीबाहेर बघत होता. खुशीने हळूच त्याला कोपऱ्याने ढोसलं ढोसललं आणि पुटपुटली, काय झालंय तुला आज? कुठे हरवला आहेस सकाळपासून? वेदांत म्हणाला, काही नाही ग, असंच. खुशीला कळून चुकलं होतं की काहीतरी गडबड आहे. वेदांत तिच्यापासून काहीतरी लपवत नसला तरी त्याच्या मनात काय चाललंय हे ती बरोबर ओळखायची. खुशी म्हणाली, त्या मुलीचा विचार करतोयस ना, आर्याचा? वेदांतने तिच्याकडे पाहिलं आणि एक छोटासा होकारार्थी श्वास सोडला. तो म्हणाला, माहीत नाही का, तिचा चेहरा डोळ्यासमोरून जातच नाहीये. असं वाटतंय की तिच्याबद्दल अजून जाणून घ्यावं. खुशीच्या चेहऱ्यावर क्षणभरासाठी एक वेगळाच भाव येऊन गेला, एक प्रकारची असुरक्षितता. पण तिने लगेच स्वतःला सावरलं आणि नेहमीच्याच अंदाजात म्हणाली, ओ, तर अशी गोष्ट आहे. मग जा ना, बोल तिच्याशी, करून टाक मैत्री. त्यात एवढा काय विचार करायचा? वेदांत म्हणाला, तेच तर कळत नाहीये, तिच्याशी कसं बोलायचं. ती तर कोणाकडे बघत पण नाही आणि आज कॅन्टीनमध्ये मी तिला मदत केली तरी ती एक थँक्ससुद्धा न बोलता निघून गेली. खुशी हसली आणि म्हणाली, म्हणून तर मी ती तुला आवडली, कारण ती इतर मुलींसारखी नाहीये. तुझ्याकडे बघून ती काही इम्प्रेस झाली नाही. तुझ्या इगोला जरा धक्का लागलाय मिस्टर मल्होत्रा. वेदांतला तिचं बोलणं कुठेतरी पटलं. तो म्हणाला, शक्य आहे, पण काहीही असो, मला तिच्याशी बोलायचं आहे. लेक्चर संपल्यावर वेदांतने ठरवलं की तो लायब्ररीत जाऊन त्याच्या प्रोजेक्टसाठी पुस्तक शोधेल.
खरं तर हे काम होतं नेहमी काम तो नेहमी खुशीवरच सोपवायचा, पण आज त्याला एकट्याला जाण्याची इच्छा झाली. त्याने खुशीला म्हटले, खुशी, मी लायब्ररीत जातोय, मला हिस्ट्रीच्या प्रोजेक्टसाठी काही पुस्तक हवी आहेत, तू येशील का? खुशीला दुसऱ्या एका प्रोफेसरने काही कामासाठी थांबवले होते. ती म्हणाली, अरे यार, मला मॅमनी थांबवलंय, तू जा, मी माझं काम झालं की येतेच तिथे. आणि हो, माझ्यासाठी पण मॉडर्न इंडियन हिस्ट्रीचं एक पुस्तक बघ, आपल्याला दोघांनाही सेम असाइनमेंट आहे. वेदांत म्हणाला, ओके डन, तू ये लवकर. वेदांत लायब्ररीत पोहोचला. त्याला लायब्ररीची शांतता कधीच आवडली नव्हती, पण आज ती त्याला हवीहवीशी वाटत होती. तो हळूहळू चालत हिस्ट्रीच्या सेक्शनकडे गेला. तो एकेका शेल्फवर नजर फिरवत होता आणि अचानक त्याची नजर एका ठिकाणी थांबली. तिथे एका कोपऱ्यातल्या शेल्फजवळ आर्या पाटील उभी होती. ती एका पुस्तकाची पानं शांतपणे चाळत होती. तिच्या चेहऱ्यावर पडणारी केसांची बट ती सारखी कानामागे सारत होती. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारची निरागसता होती. वेदांत तिला बघ बघतच राहिला. त्याला आजूबाजूचं काहीच भान राहिलं नाही. त्याने स्वतःला सावरलं आणि तिच्या दिशेने जायला निघाला. तो काय बोलणार, कसं बोलणार याचा विचार करत होता आणि तेवढ्यात त्याला दिसलं की ती त्याच पुस्तकाजवळ उभी आहे जे त्याला आणि खुशीला हवं होतं, मॉडर्न इंडियन हिस्ट्री. तो तिच्याजवळ पोहोचला. ती पुस्तकात इतकी हरवली होती की तिला वेदांत आलेला कळलंच नाही. त्याने हळूच तिचा रस्ता अडवला. वेदांत म्हणाला, एक्सक्यूज मी. आर्याने दचकून वर पाहिलं. समोर वेदांतला पाहून तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य पसरलं. ती काहीच बोलली नाही, फक्त प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहू लागली. वेदांतने एक स्माईल दिली आणि म्हणाला, हाय, आपण कॅन्टीनमध्ये भेटलो होतो. म्हणजे मी वेदांत. आर्याने हळूच मान डोलावली आणि म्हणाली, आर्या. तिचा आवाज खूपच हळू पण स्पष्ट होता. वेदांत म्हणाला, मला माहिती, खरं तर मला तेच पुस्तक हवं होतं जे तुझ्या हातात आहे. आर्याने आपल्या हातातल्या पुस्तकाकडे बघितलं आणि मग वेदांतकडे. ती म्हणाली, ओ ठीक आहे, तुम्ही घेऊ शकता. असं म्हणून तिने पुस्तक पुढे केलं. वेदांतला हे अपेक्षितच नव्हतं. त्याला वाटलं होतं की थोडं बोलेल, वाद घालेल. तो म्हणाला, नाही नाही, असं नाही, तू आधी घेतलंस, तूच ठेव. खरं तर हे पुस्तक माझ्या एका फ्रेंडला पण हवं होतं. याची दुसरी कॉपी आहे का इथे? आर्या म्हणाली, माहीत नाही, मी तर आत्ताच आले, हे एकच दिसलं मला. वेदांतला काहीतरी बोलायचं होतं, पण काय बोलावं हे सुचत नव्हतं.
शेवटी त्याने सुरुवात केली. तो म्हणाला, ऐक ना, कॅन्टीनमधल्या त्या प्रकाराबद्दल I am sorry. माझा मित्र मयूर कधी कधी मूर्खासारखा वागतो. आर्याने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, तुम्ही सॉरी का म्हणताय? चूक त्याची होती, तुमची नाही. आणि तुम्ही इथे तुम्ही मध्ये आलात त्यासाठी thanks. वेदांतच्या चेहऱ्यावर एक मोठं हसू आलं. Thanks हा शब्द ऐकण्यासाठी तो सकाळपासून आतुर होता. तो म्हणाला, मोस्ट welcome. पण तरीही तो माझा मित्र आहे, सो. आर्या म्हणाली, it's okay, मी विसरूनही गेले ते. वेदांतला कळेना की आता पुढे काय बोलायचं. ती इतकी कमी बोलत होती की संभाषण पुढे नेणंच अवघड होतं. त्याने पुस्तकाकडे बोट दाखवत म्हटले, सो या पुस्तकाचं काय करायचं? हे खूप महत्त्वाचं आहे. प्रोफेसर शर्मांची असाइनमेंट यावरच अवलंबून आहे. आर्याने क्षणभर विचार केला आणि म्हणाली, ठीक आहे, आपण असं करू शकतो. मी यातले मला हवे असलेले दोन चॅप्टर्स आज वाचून नोट्स काढते आणि उद्या हे पुस्तक तुम्हाला देते, चालेल? वेदांतला ही आयडिया अजिबात आवडली नाही, कारण याचा अर्थ होता की त्याला उद्यापर्यंत थांबावं लागणार होतं आणि त्याला तिच्यासोबत अजून थोडा वेळ घालवायचा होता. त्याच्या डोक्यात एक आयडिया आली. तो म्हणाला, यापेक्षा एक चांगली आयडिया आहे. आपण या पुस्तकाचे झेरॉक्स काढूया. लायब्ररीच्या बाहेर दुकान आहे, म्हणजे पुस्तक तुझ्याकडेही राहील आणि माझ्याकडेही. आर्याला त्याची आयडिया पटली. ती म्हणाली, हो, हे चांगलं आहे. वेदांत खुश झाला. त्याला तिच्यासोबत लायब्ररीबाहेर जाण्याची संधी मिळाली होती. तो म्हणाला, ग्रेट, मग चल मी पैसे देतो झेरॉक्सचे. आर्याने लगेच नकार दिला. ती म्हणाली, नाही, त्याची काही गरज नाही, आपण अर्धे अर्धे पैसे देऊ. तिचा स्वाभिमान पुन्हा एकदा वेदांतला भावला. तो हळूच हसून म्हणाला, ओके मॅडम, जशी तुमची इच्छा. ते दोघेही लायब्ररीतून बाहेर पडले आणि झेरॉक्सच्या दुकानाकडे चालू लागले. रस्त्यात वेदांतने बोलायला सुरुवात केली. तो म्हणाला, तू नवीन आहेस ना या शहरात, कुठून आलीस? आर्या म्हणाली, मी साताऱ्याहून आले. वेदांत म्हणाला, ओह, नाईस प्लेस. मग कसं वाटतं इथे, आवडलं का कॉलेज? आर्या म्हणाली, हो, चांगलं आहे. अजून मी कोणाला ओळखत नाही जास्त, पण हळूहळू होईल सवय. वेदांत म्हणाला, जर तुला काही मदत लागली कॉलेजमध्ये किंवा शहरात तर तू मला सांगू शकतेस, don't hesitate. आर्याने त्याच्याकडे बघून एक छोटीशी स्माईल दिली आणि म्हणाली, thank you. तिच्या या एका स्माईलने वेदांतच्या काळजाचा ठोका चुकला. ती हसल्यावर इतकी सुंदर दिसत होती की इकडे दिसत होती. इकडे खुशीचं काम संपलं होतं आणि ती वेदांतला शोधत लायब्ररीत आली, पण तो तिला तिथे कुठेच दिसला नाही. तिने लायब्ररीयनला विचारलं तर कळलं की तो एका मुलीसोबत नुकताच बाहेर गेला. खुशीला थोडं विचित्र वाटलं. ती लायब्ररीच्या बाहेर आली आणि इकडे तिकडे बघू लागली आणि मग तिची नजर दूरवरच्या झेरॉक्सच्या दुकानाजवळ गेली. तिथे वेदांत आणि आर्या उभे होते.
वेदांत तिच्याशी काहीतरी बोलत होता आणि ती हसत होती. हे दृश्य पाहून खुशीच्या पोटात एक विचित्र गोळा आला. तिला पहिल्यांदाच असं वाटलं की तिच्या आणि वेदांतच्या मध्ये कोणीतरी येतंय. वेदांतला तिने कधीच कोणत्या मुलीशी इतकं मनमोकळेपणाने हसताना, बोलताना पाहिलं नव्हतं. ती नेहमी मुलींशी तो नेहमी मुलींशी फ्लर्ट करायचा, पण त्याचं वागणं वेगळं असायचं. पण आर्यासोबत तो वेगळा वाटत होता. तो वेदांत मल्होत्रा नव्हता, तर तो फक्त वेदांत होता. खुशीला खूप वाईट वाटलं. तिला वाटलं की वेदांतने तिला थांबवायला सांगून थांबायला सांगून फक्त स्वतः मात्र त्या मुलीसोबत निघून गेला. ती त्याला आवाज देणार होती, पण तिचे पाय तिथेच थांबले. ती काही न बोलता उलट्या पावलांनी तिथून निघून गेली. तिच्या डोळ्यात नकळतपणे पाणी जमा झालं होतं. झेरॉक्स काढून झाल्यावर वेदांत आणि आर्या परत कॉलेजच्या दिशेने येऊ लागले. वेदांत म्हणाला, चला, अखेर पुस्तकाचा प्रश्न सुटला. आर्या म्हणाली, हो, thanks for the idea. Vedanta म्हणाला, एनी टाईम. मग आपण मित्र बनू शकतो का? त्याने थेट विचारलं. आर्या क्षणभर थांबली. तिने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात तिला एक प्रामाणिकपणा दिसला. ती हस हळूच म्हणाली, हो. वेदांत इतका खुश झाला की त्याला तिथेच ओरडावंसं वाटलं. त्याने आपला हात पुढे केला. तो म्हणाला, हाय, I am Vedant, तुझा नवीन मित्र. आर्याने हसून त्याच्या हातात हात दिला आणि म्हणाली, हाय, मी आर्या. त्याचवेळी वेदांतला खुशीची आठवण झाली. त्याने खिशातून फोन काढला तर त्यावर खुशीचे दोन मिस कॉल होते. तो स्वतःशीच म्हणाला, अरे देवा, खुशी, ती तर लायब्ररीत येणार होती, मी विसरूनच गेलो. त्याने लगेच खुशीला फोन लावला, पण खुशीने त्याचा फोन उचलला नाही. वेदांतला थोडी काळजी वाटली. तो आर्याला म्हणाला, आर्या, मला जावं लागेल. माझी बेस्ट फ्रेंड माझी वाट बघत असेल. आपण उद्या भेटूया. आर्या म्हणाली, ओके, बाय. वेदांत तिथून घाईघाईने खुशीला शोधायला निघून गेला. तो तिला पूर्ण कॉलेजमध्ये शोधत होता. अखेर ती त्याला त्याच्या नेहमीच्या अड्ड्यावर ग्राउंडच्या एका कोपऱ्यात एकटीच बसलेली दिसली. तिचा चेहरा पूर्णपणे उतरलेला होता. वेदांत धावतच तिच्याजवळ गेला. तो म्हणाला, खुशी, कुठे होतीस तू? मी तुला कधीचा शोधतोय आणि माझा फोन का उचलत नव्हतीस? खुशीने त्याच्याकडे न बघताच उत्तर दिले, मला वाटलं तू बिझी असशील. वेदांत तिच्या बाजूला बसला आणि म्हणाला, बिझी? कशात बिझी? मी तर तुझंच काम करत होतो. ते पुस्तक. तो उत्साहाने तिला सगळं सांगणार होता. तो म्हणाला, खुशी, तुला विश्वास बसणार नाही, मला ते पुस्तक मिळालं आणि गेस what, तिथे मला आर्या भेटली. आम्ही दोघांनी मिळून त्या पुस्तकाचे झेरॉक्स काढले. ती खरंच खूप चांगली मुलगी आहे.
खूप शांत आणि खुशीने त्याला मध्येच थांबवले. ती जागेवरून उठून उभी राहिली. ती म्हणाली, ओह ग्रेट, तुझं काम झालं ना? मला आता घरी जायचंय, उशीर होतोय. वेदांतला धक्काच बसला. खुशी अशी का वागत होती? तो म्हणाला, ए काय झालंय तुला, अशी का वागतेस? मी काही चुकलं का माझं? खुशीने त्याच्याकडे वळून पाहिलं. तिच्या डोळ्यात राग होता, दुःख होतं आणि खूप सारे प्रश्न होते. ती म्हणाली, नाही, तुझं काही चुकलं नाही, सगळं बरोबर आहे. एवढं बोलून ती एक क्षणही न थांबता तिथून निघून गेली. वेदांत तिथेच बसून राहिला. त्याला काहीही काहीच कळत नव्हतं. आज पहिल्यांदाच खुशी त्याच्यावर अशी चिडली होती, तेही काही कारण नसताना. तुम्हाला हा भाग कसा वाटला आणि ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला.